होते, भाजपचेच काम करते आणि शिवाजी पाटलांनी सांगितले की भाजपचा समर्थक हा मोर्चा आहे आणि आमच्या गडहिंग्लजमधून हा शक्तिपीठ न्यावा ह्यासाठी मोर्चा आहे. त्यांच्या तालुक्यातून तो शक्तिपीठ महामार्ग जात नाही, पण जावावा असं सांगण्यासाठी त्यांनी तो मोर्चा काढला होता, पण तिकडे जाऊ शकत नाही, कारण आमचा तालुका कर्नाटक, कारण हा राज्य बदलून जाणारा महामार्ग नाही. आणि त्याच्याही पलीकडे जर बघितलं तर दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये राजेश क्षीरसागर यांनी हे रस्ते विकास महामंडळाचे मला वाटते अध्यक्ष नाही, रस्ते विकास महामंडळाचे संचालक आहेत ते रवींद्र गायकवाड, त्यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक बोलवली. गेले दीड वर्ष दीड दोन वर्ष झाले आपण या शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात आंदोलन करतोय, पण आपली कोणत्याही प्रकारची बैठक त्या ठिकाणी लावलेली नाही. तर आता कॉम्रेडांनी सांगितल्याप्रमाणे पस्तीस शेतकरी नेले आणि त्या पस्तीस शेतकऱ्यापैकी देखील मला वाटते दहा ते बारा शेतकरी असतील की त्या शक्तिपीठ महामार्गामध्ये जमिनी जातील. आणि कॉम्रेड मला सांगायला वाटते की आपल्या तालुक्यातील फक्त एकच सावर्ड्याचे शेतकरी ह्या आपल्या तालुक्यामधून त्यांचं नाव आलं आहे, मालवेकर म्हणून, संदीप मालवेकर. पण ॲक्च्युली हां पण ॲक्च्युली त्यांचं पण क्षेत्र त्यांच्या वडिलांच्या नावे आहे आणि ते पण ह्या शक्तिपीठ महामार्गामध्ये त्यांचा देखील विरोध आहे. क्षेत्र आहे वडिलांच्या नावे आणि त्यांना नेलं. आणि आपल्या तालुक्यामधून एकही असा शेतकरी नाही की ह्या शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करेल, असा कुठल्याही प्रकारचा एकही शेतकरी आपल्या तेरा गावामधून होणार नाही. आणि त्यांनी सांगितलं की ते या संपूर्ण साठ गावामधून समर्थन आहे, पण कागल तालुक्यातील एकही शेतकरी, मला राजेश क्षीरसागरला एवढंच सांगायचं आहे की कागल तालुक्यामध्ये त्यांनी यावं आणि या कागल तालुक्यामधील जी तेरा गावं आहेत त्या तेरा गावामधून एकही शेतकरी दाखवावा की त्या बाबा शक्तिपीठ समर्थनार्थ हे शेतकरी जातील. त्यांनी परवा सांगितलं की, की कलेक्टरांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली जाईल आणि जेवढा जास्तीत जास्त दर देता येईल तो देऊन या शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करू. आणि त्याच्यापुढे त्यांनी सांगितलं की जे शेतकरी संमती देतील, म्हणजे आपण संमतीने जर एक माझी जमीन शक्तिपीठ महामार्गाला द्यायला तयार आहे असं जर सांगितलं तर पंचवीस टक्के बोनस देऊ. म्हणजे कसं झालं आहे, ते आमिष दाखवायचा आता प्रकार चालू झालेला आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. पण निश्चितपणानं आपण सर्वजण जर शेतकऱ्यांनी एकजूट दाखवली तर येणाऱ्या ह्या काळामध्ये देखील शक्तिपीठ महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून शंभर टक्के होणार नाही. आणि आपण कोल्हापूर जिल्ह्याचं जसं शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे, हा विरोध बघून त्या बाकीच्या ज्या अकरा तालुक्यामध्ये आहे प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. कारण आपण अकरा तालुक्यामध्ये आता मोजणीला मला बऱ्यापैकी सुरुवात झाली आहे, पण एकाही ठिकाणी एकाही शेतकऱ्याने मोजणी करून दिलेली नाही. आणि निश्चितपणाने हे सगळं श्रेय आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जाते. आणि या कोल्हापूर जिल्ह्यात शेतकरी जर आपण असंच ठाम राहिलो तर निश्चितपणानं हा महामार्गच होणार नाही. मी मगाशी यूट्यूबला एक मुलाखत बघितली की शक्तिपीठ महामार्गाला बाबा अकरा हजार कोटी रुपयाची भूमी संपादनासाठी पैसे लावलेले आहेत आणि ह्या कॉम्प्लेट शहाऐंशी हजार कोटीपैकी देखील ठराविक रक्कम ही शेत भूसंपादनासाठी दिली जाणार आहे. पण आपण जर बघितलं तर रेडी रेकनरचा दर किती आहे आणि आपल्याला पैसे मिळणार किती हा भाग वेगळाच आहे, पण आपल्याला ही जमीन आहे ती द्यायचीच नाही. परवा क्षीरसागर देखील आपल्या भाषणामध्ये म्हटले की लोकांचा गैरसमज आहे की साडेतीनशे मीटर या शक्तीपीठ महामार्गाची रुंदी आहे, पण ॲक्च्युली रुंदी एकशे दहा मीटर आहे हे आम्हालाही माहिती आहे. आमच्या पहिल्या दिवसापासून एवढा अभ्यास झाला आहे. एकशे दहा मीटर म्हणजे तीनशे तीस फूट, हे आता क्षीरसागर साहेबांनी सांगायला पाहिजे. कागलचा हायवे मला वाटतं शंभर फूट देखील नाही, ह्याच्या तिप्पट ह्या महामार्गाची रुंदी आहे. आणि क्षीरसागरांना मी ह्या आमच्या कागल तालुक्याच्या वतीने एवढंच या ठिकाणी या मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, तुम्ही कागल तालुक्यातील रस्ते येऊन बघा. त्यांनी सांगितले की कोल्हापूर जि-, फक्त कोल्हापूर शहरासाठी शंभर कोटीचा त्यांनी निधी आणला, पण आपण सर्वजण शेतकरी जर बघितलं तर कोल्हापूरला एकही रस्ता असा नाही की तो चांगला आणि चकचकीत आहे. पण आमच्या कागल तालुक्यात आला तर शंभर कोटीमध्ये एकही रस्ता असा मिळणार नाही की त्या कागल तालुक्याच्या रस्त्यामध्ये खड्डे आहेत. पण एवढे रस्ते आमच्या कागल तालुक्यामध्ये चांगले झाले, त्यामुळे आम्हाला तर शक्तीपीठ महामार्गाची अजिबातच गरज नाही. आणि हे सर्व जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये आपण शक्तीपीठ महामार्गाला एवढा विरोध करूया की कोल्हापूर जिल्ह्यामधील जे लोकप्रतिनिधी आहेत अजूनही आपल्याबरोबर लोकप्रतिनिधी निश्चितपणानं आहेत. मी आज साहेबांनी देखील मुश्रीफ साहेबांची मुलाखत बघितली, त्यांनी गडहिंग्लजमध्ये मुलाखत दिली की त्यांना देखील आश्चर्य वाटले की शिवाजी पाटलांनी एवढा मोर्चा काढलाच कसा काय आणि ते नेणार कोण कसा काय, असं देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला. आणि कॉम्रेडनी ज्याप्रमाणे सांगितलं ते पहिल्या दिवसापासून सर्वच पत्रकार म्हणजे छायाचित्र पत्रकार असतील, छाया मीडियाचे पत्रकार असतील किंवा प्रिंट मीडियाचे पत्रकार असतील, शक्तीपीठ विरोधात निश्चितपणानं बातम्या देत असतात. मी तर सकाळ सकाळी बघितले पहिला लोकमत आणि सकाळ पुढारी ह्या ऑनलाईन बातमी बघत असतो. लोकमतला तर एकही दिवस असा नाही की त्या शक्तीपीठाच्या बाबतीत बातमी आली नाही. निश्चितपणानं सर्वच पत्रकारांचं आणि सर्वच मीडियावाल्यांचं मला आभार मानलं पाहिजे, कारण त्यांनी ज्या ज्याप्रमाणे गेल्या दोन वर्षामध्ये आमच्या बातम्या दिल्या त्यामुळे आपण इथंपर्यंत पोहोचू शकलो. आणि ही अजून आपल्याला लढाई काही थांबली नाही. जोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग पूर्णपणे बंद होत नाही तोपर्यंत आपण सर्वांनी लढा दिला पाहिजे. आणि इथून पुढं आपण सर्वांनी चर्चा करूया की बाबा येणाऱ्या एक महिन्याभरामध्ये काय करता येईल, कारण शक्तीपीठ समर्थनार्थ बऱ्यापैकी मोर्चे निघाले आहेत, त्यांनी आता बैठका घ्यायला चालू केल्या आहेत. पण येणाऱ्या ता-, दिवसामध्ये आता परवा शेट्टी साहेबांनी देखील सांगितले की मला वाटतं कोल्हापूर जिल्ह्यातली पाच हजार तीनशे एकर जमीन या ठिकाणी जाणार आहे आणि तीन हजार आठशे जवळजवळ हे गट नंबर आहे. म्हणजे तीन हजार ग-, आठशे जरी गट नंबर असले तर कमीत कमी दहा हजारपेक्षा जास्त संख्या असती. आता कॉम्रेड सांगितले त्यांचा एक गट नंबर जातोय, आता माझा पण एक गट नंबर जातोय, पण आमच्या गटातले जवळजवळ दहा अकरा हजार आम्ही आहे. आता माझ्या गटातले जवळजवळ साडेसात एकर जाते जमीन, पण दहा अकरा हजार आम्ही शेतकरी आहे. त्या कागल तालुक्यामध्ये मला वाटतं तेरा गावामधील एक हजार शेतकरी असतील. तसेच या कोल्हापूर जिल्ह्यातले तीन हजार आठशे जरी, अ, अ, सव्वा गट नंबर असले आणि साडेपाच हजार क्षेत्र असले तर दहा हजारपेक्षा जास्त शेतकरी शेतकरी असतील. पण निश्चितपणानं एक टक्का देखील शेतकऱ्यांचं ह्या शक्तीपीठ महामार्गाला समर्थन नाही. आणि शेट्टी साहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्यांच्या आदेशानुसार आणि हे सर्व जे इंडिया आघाडीचे नेते आहेत किंवा बंटी पाटील साहेब असतील यांच्या आपण आदेशानुसार येणाऱ्या काळामध्ये देखील आंदोलन करू आणि जोपर्यंत शक्तीपीठ महामार्ग रद्द होत नाही तोपर्यंत आपली ल-, लढाई लढाई चालूच ठेवायची आहे आणि यामध्ये आपण कागल तालुका अग्रेसर राहूया आणि येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे आंदोलन करायचं त्याची आपण रूपरेषा ठरवूया. आणि आज आपण या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी आपल्या सिद्धेरी गावच्या वतीनं असू दे किंवा आपल्या सर्व कागल तालुक्याच्या वतीनं असू दे, सर्वांचं आभार व्यक्त करतो. प्रिंट मीडिया असू दे किंवा आपण सर्व पत्रकार असू त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. आणि इथून पुढे देखील या शक्तिपीठ विरोधाच्या ज्या बातम्या असतील आपण त्या प्राधान्याने लावाव्यात एवढी आपल्याला विनंती करतो. आणि मी माझे दोन मिनिटात मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.